निंबळक येथे 11 डिसेंबर रोजी ग्रामसभा झाली. या ग्रामसभेमध्ये महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. यामध्ये आतापर्यंत शासनाने 8 एकर जागा निंबळक ग्रामपंचायतीकडून घेतली, परंतु इथून पुढे एक इंचही जागा शासनाला देण्यात येणार नाही असा महत्त्वपूर्ण ठराव करण्यात आला. त्या ठिकाणी निंबळक ग्रामपंचायतीला आदर्श अशी घरकुल आवास योजना राबवण्याची आहे. यासाठी शासनाने मदत करावी अशी मागणी ग्रामपंचायतीच्या वतीनं करण्यात आली आहे. या ठिकाणी महिला बचत गट, त्रिदल संघटना, दिव्यांग व्यक्तींसाठी रोजगार उपलब्ध करून देण्यात येणार आहे. या जागेचा वापर यासाठी करण्यात येणार आहे. तसेच युवकांसाठी व्यायामशाळा, इतर खेळांसाठी मैदान, वृद्धाश्रम, दवाखाना उभारण्याचा मानस निंबळक ग्रामपंचायतीच्या वतीनं करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे निंबळकमध्ये राहणाऱ्या परंतु ज्यांना स्वतःचं घर नाही त्यांना या ठिकाणी घर देण्यात यावं अशी मागणी सरपंच प्रियंका अजय लामखडे यांनी निवेदनाद्वारे केली आहे. तरी शासनाने यासाठी मदत करावी अशी मागणी करण्यात आली आहे.
तर ज्या पूर्ण निंबळक गावातील ज्या पूर्ण गावठाणातील ज्या जागा आहेत त्या पूर्ण निंबळक गावाच्या विकासासाठी आज आमच्या ग्रामसभेमध्ये असा ठराव घेण्यात आला आहे की या सर्व जागा निंबळक गावासाठी पूर्ण विकासासाठी या राखीव करण्यात आलेल्या आहेत.
11/12/2024 रोजी ग्रामपंचायतमध्ये ग्रामसभा झाली. त्या ग्रामसभेमध्ये शासनाने जे निंबळकच्या गट नंबर 169 मधली जागा हॉस्पिटलसाठी मागणी केली होती, त्यासाठी आम्ही ग्रामपंचायतमध्ये ठराव घेऊन तो ठराव आज BDO साहेबांकडं सादर केलेला आहे. आणि जी उर्वरित क्षेत्र शिल्लक राहिलेलं आहे ते आम्हाला घरकुलासाठी, बाकी संकुला व्यापारी संकुलासाठी त्याचा उपयोग आम्ही करू म्हणून ते शिल्लक तेवढा ठेवलेला आहे. तरी शासनाने आम्हाला त्यासाठी मदत करावी.
आज दिनांक 11/12/2024 रोजी आम्ही निंबळक ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच व काही सदस्य आज आम्ही गट विकास अधिकारी यांना एक निवेदन दिलं.
त्यामध्ये आम्ही नमूद केलं की निंबळक ग्रामपंचायत गट नंबर 169 मधील क्षेत्र 2 हेक्टर ही जमीन राज्य कर्मचारी विमा निगम व भारत सरकार कामगार हॉस्पिटल याच्यासाठी भारत सरकारने आमच्याकडे मागणी केली होती. त्या मागणीला आम्ही उत्तर देऊन आज जमीन आमच्या निंबळक ग्रामपंचायतने ठराव घेऊन आज आम्ही गट विकास अधिकारी यांच्याकडे ठराव प्रत आणि आमचे सर्व निंबळक ग्रामपंचायत सदस्य आणि सरपंच उपसरपंच यांना एक निवेदन दिलं. त्याच्यामध्ये आम्ही म्हटलं आहे की उर्वरित क्षेत्रातली जी जागा आहे ती अतिशय कमी प्रमाण उरलेली आहे. त्यामध्ये जिल्हा समादेशक होमगार्ड अहिल्यानगर, मातोश्री वृद्धाश्रम, नेता सुभाष तरुण मंडळ ट्रस्ट अहमदनगर, जिल्हा निवडणूक अधिकारी अहिल्यानगर अशी नोंद असून उर्वरित जागा सरकारी महाराष्ट्र शासन अशी नोंद सदर उतार्यावरती आढळून येत आहे. त्या अनुषंगाने आज रोजी सदर ठिकाणी त्यापैकी 3 हेक्टर 96 3.96 हेक्टर आर ही जमीन शिल्लक दिसून येत आहे. त्यापैकी 2 हेक्टर आर चौरस मीटर जमीन कर्मचारी राज्य विमा निगम, रोजगार मंत्रालय, कामगार हॉस्पिटल यांच्या मागणीनुसार आम्ही आज ही जमीन ठराव करून यांना गट विकास अधिकारी महाराष्ट्र शासन यांना आम्ही ठराव करून ही प्रत दिलेली आहे व भविष्य सदरची उर्वरित जागा ही शिल्लक राहिलेली असून त्या जागेवरती भविष्यात हॉस्पिटलसाठी व इतर काही आमच्या रोजगार सेवांसाठी, व्यापारी संकुलासाठी आणि बाकीची जी जी उर्वरित जी जागा राहिली असेल त्याच्यामध्ये घरकुल आवास योजना, इंदिरा गांधी घरकुल आवास योजना व व्यापारी संकुलन बांधण्याकरिता राखीव ठेवण्यात यावी. यासाठी आम्ही आज मागणी केलेली आहे. तरी आम्हाला गट विकास अधिकारी यांनी आम्हाला मागणी अनुसार ही जागा देण्याचं असं कबूल केलेलं आहे.
यावेळी सरपंच प्रियंका लामखेडे, उपसरपंच बाळासाहेब कोतकर, सामाजिक कार्यकर्ते अजय लामखेडे उपस्थित होते.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, Matruseva women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.